सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस, कारण आज आहे माझ्या मुलीचा वाढदिवस आणि आता वाढदिवसाची तयारी चालू आहे. हे बघा, मुलगा हा मागवतोय आणि इकडे ही मुलगी हे सगळं घेऊन आलेले आहेत. आणि मी आता पावभाजी करायला लागली आहे. खरं म्हणजे तिची वाढदिवस करण्याची इच्छा नाही आहे, कारण ती म्हणतीये मी आता मोठी झाली आहे. पण मी म्हणलं चला छोटंसंच करूया, फक्त शेजाऱ्यांनाच बोलूया. आणि तिची बहीणही आली आहे, चुलत बहीण, म्हणलं तिलाही बोलूया. म्हणून आता छोटासाच कार्यक्रम आहे वाढदिवसाचा. आणि आता ती थोड्या वेळात तिला कसं तरी तयार केलं आहे. आणि आता मी चालली आहे पावभाजी बनवायला वाढदिवसासाठी. आता मी बनवायला लागले पावभाजी. तर चला, मी चालली आहे किचनमध्ये. मी आता लागली आहे पावभाजी बनवायला आणि त्यासाठी आता हे बटाटे कापून कुकरमध्ये घालते. मुलांचं चाललंय असं भिंतीवर डेकोरेशन करायचं.
मोबाईलच फोडावा लागतो.
थोडं इकडच्या साईडला, हा खाली घ्या, हात खाली घे.
ते लयच इकडे झालं, इकडे घ्यायला होतं. काय बोल सोड. तुम्ही सांगायचं.
नाही.
हे बघ की तुला काय दिसतंय?
पावभाजी बनवण्यासाठी ह्यांनी आणलेल्या भाज्या हे बघा, फ्लावर आणलेला आहे, टोमॅटो आणलेले आहेत, ओला वाटाणा, बटाटे आणलेले आहेत, गाजर आणले आणि लिंबू आणले. तर आता मी सगळ्या भाज्या निवडून घेते आणि त्यानंतर मग दुसऱ्या कुकरमध्ये मग पावभाजीसाठी ह्या भाज्या शिजायला घालते. भाज्या आता माझ्या निवडून झालेल्या आहेत. गाजर, फ्लावर आणि वाटाणा मी सगळा निवडून घेतलेला आहे आणि धुवून घेतलेला आहे. आणि हे बीटही घेतलेले आहे, बीटामुळे छान कलर येतो. आणि आता हे बटाटे शिजून झालेले आहेत. आता मी हे बटाटे काढून घेते आणि त्याच्यामध्येच हे सगळं टाकते. ह्या सगळ्या भाज्या काही कुकरच्या डब्यात बसत नाहीयेत, त्याच्यामुळे आता मी ह्या कुकरमध्ये सुट्ट्याच टाकायला लागली आहे.
बटाटे हे माझे आता सोलून झालेले आहेत. आता ह्या स्मॅशरने मी आता हे बारीक करायला लागली आहे. आता मी हे सगळे बारीक करून घेते. हे बटाटे असे छान बारीक झालेले आहेत. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेते. पावभाजीसाठी मी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आता त्याची पेस्ट करायला लागली आहे. ही टोमॅटोची पेस्ट माझी बनवून झालेली आहे आणि मी आता आलं लसणाची पेस्ट करायला लागली आहे. हे कोथिंबीरचे जरा जाड काड्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेले आणि लसूण खोबरंही घेतलेले. आता ह्याची पेस्ट बनवून घेते. आलं लसणाची पेस्ट बनवून झालेली आहे आणि आता बघू ह्या भाज्या शिजलेल्या आहेत का. हे बघा, छान अशा भाज्या ह्याही शिजलेल्या आहेत. आता ह्याही स्मॅश करून घेते. ह्याही भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत आणि बीटामुळे बघा कसा छान लाल कलर आलेला आहे. आता ह्याही बारीक करून घेते. पावभाजीसाठी कुकर मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि आता कुकर तापलेला आहे. आता मी अंदाजे 2 चमचे तेल ओतायला लागली आहे. हे 2 चमचे तेल ओतलेले आहे. तेलामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकायला लागली आहे. आता मी हे 2 कांदे चिरलेले आहेत, आता मी हे तेलात टाकायला लागली आहे. कांदा आता माझा लालसर भाजून झालाय. आता मी एक टोमॅटोची पेस्ट केलेली ती टाकते. 2 चमचे मी बॅडगी मिरचीचं लाल तिखट टाकायला लागली आहे आणि 1 चमचा मी टाकलाय हा पावभाजी मसाला. आणि भाजी जास्त असल्यामुळे आता 1 चमचा मीठ टाकले. मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि खमंग असा सगळीकडे वास सुटलेला आहे मसाल्याचा. आणि ह्यात मी आता हे बटाटा बारीक केलेला, सगळं ज्या भाज्या बारीक केलेल्या आहेत त्या आता टाकायला लागली आहे. आता भाजीमध्ये मी ओतायला लागले 1 ग्लास पाणी. पावभाजीसाठी जास्त पाणी पातळ नाही चालत पावभाजी, त्याच्यामुळे मी 1 ग्लास पाणी ओतलेले आणि आता एक वाफ येऊ देते.
आणि मी आता ठेवायला लागली झाकण. हे बघा, ही आता मस्त अशी पावभाजी शिजायला लागली आहे. झाकण ठेवले मी आता आणि तोपर्यंत इकडं पाव गरम करून घेते. मुलाला खूप भूक लागली आहे, त्यामुळे त्याच्यासाठी आता पाव गरम करून घेते. आधी हे घरचंच तूप लावते, आतल्या साईडने लावते, हे मधून फोडून घेते. बड्डेचं डेकोरेशन हे बघा असं छान झालेलं आहे आणि आता बड्डे गर्ल येण्याचा अवकाश आहे.
तिकडं म्हणतो आमची बदली होणार. मी कोण तर कडकड करणार पाहिजे, एखादा तर खिलाडी पाहिजे.
मग काय, गाडीवर आलाय शाहू.
इकडे श्री श्री.
हाय.
सर्दी मुलगी असल्यासारखी आहे.
मग आता
होय होय होतंय.
मम्मी काव्याची आई दिसते का?
Happy birthday Akshu.
Thank you.
कशानं
लावू का?
लाव.
लावायचं?
शाहू शाहू
बरडा बरडा बरडा.
अरे
ते चला मला सगळ्यांनी काप.
हा, कापतो.
आणि ते
क्लोज करी जरा हो, हे केलंय पहिले.
हाय की.
ये इकडं चल.
खरं तर हे पूर्ण हे करायला पाहिजे होतं
नाही आहे तिथं बरोबर आहे, काय अडचण नाही.
ओवाळायला ना इकडून ना तिकडून ना.
त्या बाजूनं म्हणजे आहे का
थांब.
नाही चालतंय बरं, काय अडचण नाही.
नुसतं असं करायचे.
कारण की ते बसत नाही का शाळेत तिच्या बरोबर?
नाही आला आणायचं दप्तर.
वरद विपुलला चांगली सवय लागली.
चला आता कोण घेते?
दिसते दिसते.
कशाचे?
पोरांनी खरंच लाल टोप्या घालायला पाहिजे बरं का पोरांनी क्रिसमसच्या.
ते सोड, हेच काम.
लाल टोप्या हो क्रिसमसच्या.
गोल अशा उभ्या.
हा, घालायला पाहिजे पोरांनी.
कारण शिकते विकास वेदांत पण वाळ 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 चालू वेदांत बी असंच.
घालायला पाहिजे.
तिच्या मामाची आहे ती.
हा ना, ते होय. लाल टोप्या घालायला पाहिजे ना बारक्या पोरांनी.
ती बी चालू असायला साहेबाचा बी लय ओळ ओळ करतो कोण सांगू आयुष्य माहिती आहे हो.
आपल्याला कुठे भेटते ना? हा. ते बसतच नाही.
हे असं.
काम
वर चढली.
पडशील.
त्रिशा, असं नसतं करायचं, खाली बस.
ऐ, मुद्दाम.
हा, काढा काढा, शूटिंग काढा.
श्रीशू पडशील.
शूटिंग काढा, तिकडे ह्याला पाठवा, तुम्हाला सांगतो मी.
मुद्दाम.
Happy birthday.
May God bless you. May God bless you.
नाही, आता केक खायचा परत बघू.
Happy birthday dear Akshu.
अरे बारीक का पाहिजे. बस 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 बस.
Happy birthday.
अरे आताच काय का एवढं चालत असते का? ठीक आहे, बस की आता नको.
बस
बस बस बस बस.
तू पाका केक खाते का तू?
थांब थांब. अक्षू मावशी, हॅपी बर्थडे टू you.
हा, आका बाय सारा तुम्ही बी.
चारा चारा.
कट केली सगळी थोडा.
श्रीशु दीदी, चल की केक चार जा. अक्षय केक चार, चल.
असं हेच देते.
चार की केक.
हा, म्हणजे कसं आपलं.
शिल्लक राय नाही सगळ्यांनी चालून बघ आपल्याला ध्यानात.
थोडी मी काळजी घ्या, नाही राहतो शिल्लक.
ह्या ह्या शाहू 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 चाली, शाहू चाली दीदीला
शंभू कुठे आहे?
जा अक्षर केक चारा.
जा दीदीला.
जा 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 चाललाय चाललाय ती चाललाय हा जा
श्रीशु दीदी, चल की जा.
ये ये ये
केक चारा
जाऊ जाऊ जा
शाहू, ये
केक चारा.
लवकर ये.
ये ये.
नाही.
नाही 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 जा.
वेदा तिकडे मी तुला चालते, ये.
अहो, शाहूला बरं राहू दे, बस
ये की.
असू दे, टाकी.
झालं.
श्रीशु दीदी जा.
तुम्ही चारा. अरे ये की वेदांत, 2 मिनिटं.
काय की तुम्ही जावा.
मला दुसरा.
दे माझ्याकडे.
ही चालते बाबा तुला, बस का उष्ट काय का.
धर. छान.
बनी बावंड.
दे इकडे, दे. बस राहू दे.
हा, बस की.
या सगळी बालगोपाळ उभा राहून.
शाहू तो धर.
हा, जा जा बाळा, जा.
ते पिशवी घे, आपली आपली पिशवी घे की.
ये फोटो तुझा फोटो काढू की आपण.
हा.
अगं तिथे फोटो तर उभा राहा की
तुझ्या हातात दोन धर.
ए.
अगं.
होय, का?
अगं फोटो तरी मी येऊ, मी येऊ का, मी येऊ
आपलं
फोटो नाही येते येते शाने गुड गर्ल आहे, गुड गर्ल आहे.
का?
नाही, उभा राहा असं.
ये ये.
छी, काय लागलंय?
ये की हा.
श्री उभा राहा. तिला फुगा दे, फुगा दे, फुगा दे.
नाही.
अगे बरोबर ना, तुम्ही
ए, असू दे की, अरे असू दे ना.
ए, तिच्या हातात दे की ती.
आता तरी की.
असू दे, असू दे की, असं काय करते, असू दे.
असं हा. तिच्या हातात दे. हा.
वर बघ शाहू.
शावरती बघा.
करा की काकी नुसतं काकी कोणाच बघत बसते ते.
काढ की लवकर फोटो काय किती हो, दे त्याला एक फोटो, देऊ का?
घेऊन ठेवा, पाव ठेवले तर.
भाजी देऊ का?
हिला वाढ. अगं वाढ, वाढ. अरे दे तिला पाव, दे तिला आणि ही दे, दोन दे पाव.
एकच द्या काकी, एकच. का ग? जास्त नाही जात मला, बस.
तिच्या हिशोबाने बघा. जावई कळल्याच जावई.
छोटी साईज आहे आपली. घ्यायचंय का तुम्हाला?
देऊ ना पाव, देऊ.
हा असा कडक पाव दुधाबरोबर छान लागतो.
आहे पाव.
असं ना.
ए, काय झालं?
किशोर, किशोर.
कानाचं काय ठेवलं त्याचं?
हा?
कान.
का नाही?
सोनूच्या बाळाचं दुसरं कान आहे का? आता काय काय करत नाही म्हणून म्हणलं दुसरं. हा, तसं आम्ही.
मी श्रीशा बॉल मारतो.
खेळायचं नाही.
उभा मार बोलून.
आता पाव घालून बसले चांगलं.
पाव
होय.
तू पण खेळ.